केली आहे की अजितदादांनी मुख्यमंत्री व्हावं, कार्यकर्त्यांची इच्छा आहे नेमकं?
गेले अनेक वर्ष आम्ही पक्षामध्ये काम करतो. पक्ष स्थापनेपासून आम्ही सगळे कार्यकर्ते पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याचा एक स्वप्न असतो, आपला नेता मोठा व्हावा. आणि खऱ्या अर्थानं केवळ माझीच नाही, बारामतीकरांची तीव्र इच्छा आहेत, पण त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन पक्षाची विचारधारा पोहोचवणाऱ्या कार्यकर्त्याच्या भावना आहेत की दादांनी मुख्यमंत्री व्हावं. आणि ह्या भावना व्यक्त करणं याच्यामध्ये गैर असं काही नाही. पण त्यापुढे मी असंही म्हणलं, फक्त आम्ही बोलून चालणार नाही, तर कार्यकर्ता म्हणून आमची देखील मोठी जबाबदारी ती आम्हाला पार पाडावी लागेल.
अ, खरं तर अ, सामनामधून अनेक जे आहे ते टीका करण्यात आली आहे. मंत्र्यांची गच्छंती होणार, मुख्यमंत्री जे आहेत ते शहांना रिपोर्टिंग करतात असं देखील सामनामध्ये म्हटलं. कसं बघताय असं?
मला असं वाटतं दादा वेळोवेळी या संदर्भात आपल्याशी बोलत असतात. सविस्तर माहिती या संदर्भात दादांनी काल देखील दिलेली आहे. वरिष्ठ पातळीवरच्या ह्या सगळ्या निर्णय प्रक्रिया आहेत त्या आपण पाहतोय, त्याच्यामध्ये जी काही अपडेट येते ती आपल्या समोर आहे.
कोकाटेंनी जे वक्तव्य केलं त्याकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर आपण अतिशय जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून.